भूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय हा अत्यंत दिव्य अध्याय आहे. ह्याचे आपण जर अनुष्ठान केले तर आपल्याला खूप त्याच्यापासून लाभ मिळतात. आपले कर्जमुक्तीसाठी जे कर्जमुक्तीसाठी जे काही आपलं कर्ज असेल तर ते सुद्धा आपलं फिटून जातं. तर त्यासाठी आपल्याला जास्त काही लागत नाही, पण मनापासून केला तर दत्तगुरू नृसिंह सरस्वती महाराज तुम्हाला खूप काही देतील. तुमच्याकडे मोठं कर्ज आहे, घरी लग्नकार्य असेल किंवा आपल्याला अर्जंट खूप पैशांची गरज असेल तर अशावेळी तुम्ही गुरुचरित्रातील अठरावा अध्याय अकरा वेळा वाचायचा आहे. हा अध्याय आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली बसून अकरा वेळा वाचायचा आहे. तर कसा वाचायचा आणि कसा तर हा आपल्याला कसा वाचायचा आणि कसा करायचा ते तुम्हाला पुढे लक्षात येईल. आपल्याला दर गुरुवारी हा अध्याय वाचायचा आहे. आप घरातून निघताना म्हणजे केव्हाही दुपारी फक्त बारा ते साडेबाराच्या दरम्यान वाचायचं नाही, बाकीच्या वेळेस वाचायचा. तर घरातून निघताना आपल्याला फुले, अगरबत्ती, गंध, दिवा आणि पहिल्या दिवशी एक नारळ घेऊन जायचा. औदुंबराच्या झाडाखाली जाऊन तिथे तुम्हाला औदुंबराची मनसोक्त पूजा करायची, गंध, फूल, अगरबत्ती, साखर द्यायची आणि त्यानंतर आपल्याला तिथे संकल्प सोडायचा आहे की जे काही आपले जे काही काम असेल कर्जमुक्तीसाठी भरपूर पैसे हवे लागत असतील तर आपण तसं सद्गुरूंना बोलायचं आहे, नृसिंह सरस्वती महाराजांना तसं बोलायचं. हातात पाणी घेऊन संकल्प सोडायचा. त्यानंतर आपण जो नारळ नेलेला आहे तोही फोडायचा तिथे आणि तिथे म्हणजे नारळ फोडून फोडायचा तिथे आणि सद्गुरूंना सांगायचं जी आपली काही इच्छा असेल ती, की दत्त महाराज माझी अशी अशी अडचण आहे, मला पैशांची खूप गरज आहे, आकडाही सांगितलं तरी चालेल. त्यानंतर तेथेच बसून तुम्हाला अठरावा अध्याय अकरा वेळा वाचायचा आहे. असे अकरा गुरुवार करायचे आहे. अकरा गुरुवार अकरा अकरा वेळा हे अध्याय वाचायचं आहे. ही खूप पॉवरफुल सेवा आहे आणि याचा रिझल्ट शंभर टक्के येतो. तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंट करा. तुमच्या आसपास जर औदुंबराचे झाड असेल तर किंवा दत्त मंदिरात किंवा नसेल तर तुम्ही एखाद्या देवीच्या देव मंदिरात गेलात तरी चालेल, सप्तशृंगी मातेचं वगैरे मंदिर असेल तरी चालेल, पण शक्यतो औदुंबराच्या झाडाखाली किंवा दत्त महाराजांचं मंदिर जिथे असेल तिथेच हा उपाय कर केलात तर खूप चांगलं होईल. हे अनुष्ठान तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. धन्यवाद.